आपण पाहत आहात Lokprabodhan, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
मालेगाव येथील या.ना. जाधव माध्यमिक विद्यालय येथे समाज सुधारक महात्मा ज्योतिराव फुले यांच्या स्मृतिदिनानिमित्त अभिवादन कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या प्रसंगी महात्मा फुले यांच्या कार्य, विचार आणि समाज जागृतीतील योगदानावर मार्गदर्शनपर व्याख्यान देण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान सौ एच आर अहिरे मॅडम यांनी भूषविले. प्रबोधनकार रोहिदास उशिरे सर यांनी प्रभावी भाषणातून फुले यांच्या सत्यशोधक कार्याची प्रेरणादायी उजळणी केली.
ज्योतिराव फुलेंनी लक्षात घेतलं आणि साऊला सांगितलं. ज्योतिराव फुलेंनी लक्षात घेतलं आणि साऊला सांगितलं, साऊ, या समाजाला जर आपल्याला अज्ञानातून दूर करायचं असेल, अज्ञान अंधकारातून जर दूर काढायचं असेल, तर आपल्याला ह्या समाजाच्या लेकींना शिकवलंच गेलं पाहिजे. नाही साऊ, तुम्हाला शिकवावं लागणार आहे. आणि सावित्री माईंचं शिक्षण सुरू झालं. दुपारच्या वेळेस सावित्री माई ज्योतिराव फुलेंचा डबा मळ्यात घेऊन जायच्या, एकाच्या झाडाच्या खाली बसायचे. आणि साऊंचं शिक्षण कसं सुरू झालं? चार भिंतीमध्ये नाही. या धरणीची केली पाटी, गाड्यांची केली पेन्सिल आणि खड्यांची केली वजाबाकी. आणि सावित्रीमाईंचं शिक्षण सुरू झालं. शिक्षण चालू असताना, शिकवताना सावित्रीमाई या देशातल्या पहिल्या प्राध्यापिका झाल्या. सावित्रीमाईंना अध्यापनाचं शिक्षण अध्यापनाचं शिक्षण अध्ययन होतं. तिथं सावित्रीमाईंचं शिक्षण पूर्ण झालं.